असा हा विषय आज तुमच्या समोर मांडला. एक तो आपल्याला स्थान महात्म्यासाठी जागा पाहिजे. योगायोगाने गुरुजींना मी म्हटलो होतो, तलाठी आप्पांना म्हटलो होतो, वकील साहेबांना म्हटलो होतो, फिर फिर योगायोगाने आपलं गिरीश भाऊ थोरात त्याचे त्याने बिचाऱ्याने सर्व सुविधांनी युक्त जागा दिली आम्हाला. चार लाख एक हजारामध्ये चाळीस एक हजार रुपये खर्च आला खरेदीचा आणि हा मोठा योग घडून आणला. आता सुद्धा मोठं योगदान दिलं या कार्यक्रमासाठी लोकांनी. हो, त्याच्याकरता सांगतो बर का, आमचे तेरा गुंठे तुम्ही नका म्हणा, मला काय करायचं सांगतो बर का. तेरा गुंठे जागा आम्ही विकत घेतली तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, माझं काही नाही. मला लाख लाख रुपये देणगी दिली एका शब्दावर, आणि कोणी माझ्या शब्दाचा अवमान केलेला नाही अजून. मी लाख लाख रुपये देणगी दिली, पन्नास हजार, पंचवीस हजार, दहा हजार, अकरा हजार. मला खुरपणाऱ्या मावशीने, माझ्या ताईने पाचशे रुपयाची देणगी दिली. धुणं भांडं करणाऱ्या ताईने मला पाचशे रुपये देणगी दिली या जागेत. तुमचं माझं काही नाही. हो, माझं एवढं कार्य संपलं की संपला आपला विषय, खलास, काय घेणं आपल्याला काय. तर परत अजून आमच्या वकील साहेबांनी पाच गुंठे जागा विना मोबदला दिली. ज्ञानदेव काय ज्ञानदेव रामभाऊ मोकाटे हरिभक्त परायण, ज्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली, त्यांनी पाच गुंठे जागा आम्हाला मोफत दिली. तसंच आमच्या काय काय ताई मथुराबाई चंद्रभान मोकाटे या ताईने सुद्धा पूर्वेला पाच गुंठे जागा दिली, मोठं योगदान दिलं. भगवंत त्यांना उदंड आयुष्य आणि चांगल्या सुखी समाधानाने देऊ. आमच्या हो बऱ्याच हो गुरुजींनी सांगितलं, वांबोरीकरांनी जवळजवळ अन्नदानाचा खर्च उचलला. लेकर माझे एवढ्याले तोंड करायचे, कसं उभा करू बुवा आपण पैसा. दोन महिने झाले, शिवरात्र गेली, त्याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी आपल्या ह्या कार्यक्रमाला पैसे दिले, शिवरात्रीला लोकांनी दिले, गावात अजून यात्रेची वर्गणी चालली. महाराज वहील वहील वहील, थोडस रागात, थोडस मवाळ भाषेत त्यांनी तो संबंध उचलला. अन्नदानाची पंगत त्यांनी दिली. आमच्या सोनईकर गव्हाणे भाऊ, दरंदळे साहेब, रौंदळे सर आणि गोरख सर या चार पाच मंडळींना शब्द दिला, मला जनरेटर पाहिजे कार्यक्रमासाठी. त्यांनी बत्तीस हजाराचं जनरेटर परवा दिवशी आणून ठेवलं.
या कार्याला भरपूर सहकार्याने हातभार लावला. कोणी तुपाचे डबे दिले, कोणी गहू दिला, कोणी धान्य दिलं, चौदा चौदा पंक्ती दिल्या आमच्या ब्राह्मणी गाववासियांनी. आमच्या विक्रम भाऊने दुधाचं मदत केली. काय मोकाटे गुरुजींचं सर्व घर ट्रॅक्टर सहित सुना नातू मुलासहित इथं पूर्ण राबून राहिले. बाकीचे पण राबताय. आमचा अजून एक तो चहाचं नियोजन करणारा, पोळ्याचे नियोजन करणारा कुठे येतो? हो, रावसाहेब गायकवाड, त्याने तर सर्व सोडून गेलं, तर इथंच येतो. त्याने लोकांना सरबत पाजलं दोन दोन टाइम, चार चार टाइम चहा पाजली. अजून तुम्हाला सांगतो, भगवंताच्या नाम चिंतनाला विसरू नका आणि माझ्या श्रीपाद बाबाला विसरू नका.
विसरू नको साधका माझ्या श्रीपाद बाबाला, विसरू नको साधका माझ्या श्रीपाद बाबाला.
ही व्यक्ती खरेदी विक्री संघामध्ये घोटीला मॅनेजर होते, पण राजकारण मला आणायचे म्हणून रात्री गोडाऊन फोडले, दुसऱ्या दिवशी लगेच राजीनामा दिला आणि या कार्यासाठी वाहून घेतले. आहे त्या गोदीमध्ये हमाली काम केलं बाबांनी, पण हा विषय आपल्या समोर ठेवला. जबरदस्त. आपलं कीर्तन प्रवचन ऐकायचं तर माझे बाबा असंच बोलायचं, असंच बोलायचं, अजिबात भ्यायचं नाही, अजिबात भ्यायचं. जबरदस्त. आणि त्यांच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आपण पार पाडला. असंच पुढेही यथामती योगदान द्या, जीवनाचं सार्थक करा. काही बोलता बोलता चुकलं असेल माफ करा. सेवा संपवू, शेवटची चाल होईल आणि आपली कीर्तनरूपी सेवा संपेल. महाप्रसादाचा काल हो, शेवटचा महाप्रसाद घ्या सर्वांनी आणि हो या कार्याला हातभार लावा, तुमच्या जीवनाचं सार्थक करा. भगवंताला विनंती करा, आपलं आयुष्य संपलेलं आहे, लवकर जीवन यात्रा संपली. पुंडलिकावर देऊ.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
पाया फेकी झाला.